काका हरपळे, युवा मंच कैलासवासी हिंद केसरी देवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य हा या मैदानातला अठरा सुटण्यासाठी सज्ज.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय अठराव्या गटामध्ये गट पास? पड्याल तिकडं घरचा साज आहे आणि आला शाहीर आहे. सुंदर अशी दोघांच्यात काटाकीर लढत झाली. बऱ्याच दिवसानं जोड जोट्यात आला शिवरेकर आणि तडवळेकरांचा.